मोहित ढमाले युवामंच आयोजित रोजगार मेळाव्याला मोठा प्रतिसाद. कौशल्य विकसित करण्यावर युवकांचा भर असावा. मोहितदादा ढमाले युवामंच जुन्नर तालुका यांच्या संकल्पनेतून जुन्नर विधानसभा मतदारसंघातील युवक युवतींना रोजगार मिळावा या हेतूने नारायणगाव येथील प्रणव मंगल कार्यालय येथे जुन्नर तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात आले होते. येथील प्रणव मंगल कार्यालयामध्ये झालेल्या या रोजगार मेळाव्यासाठी जुन्नर तालुक्यातील असंख्य तरुण तरुणींची तुफान गर्दी झाली होती. या ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या कंपनीच्या प्रत्येक स्टॉलवर इंटरव्ह्यूसाठी अक्षरशः रांग लागली होती. अशा प्रकारचा इतका भव्य मेळावा आयोजित करून मोहितदादा ढमाले यांनी आमच्यासारख्या इच्छुक उमेदवारांसाठी खूप मोठी संधी प्राप्त करून दिली आहे. आमच्यासारख्या सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना नोकरी मिळणे म्हणजे खरोखर स्वप्नवत असल्याची प्रतिक्रिया ओंकार शिंदे या युवकाने दिली. या रोजगार मेळाव्यात एकूण 20 कंपनींच्या विविध जागांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन मोहित ढमाले युवा मंचावतीने करण्यात आले होते. या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन कृषीभूषण अनिल तात्या मेहेर यांच्या हस्ते झाले. या मेळाव्याप्रसंगी कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, माजी आमदार बाळासाहेब दांगट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनंतराव चौगुले, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे, मंगेश अण्णा काकडे, विवेक काकडे, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, युवक अध्यक्ष सूरज वाजगे, उपाध्यक्ष संजय गुंजाळ, युवती अध्यक्ष सोनल शेटे, माजी उपसरपंच प्रेमानंद अस्वार, जालंधर पानसरे, चैताली केंगले, सईद पटेल, रौफ खान, शैलेश म्हस्के, खंडू शिंदे, उत्तम काशीद, संपत नायकोडी यासह आदी उपस्थित होते. यावेळी आकाश पाटील यांनी भेट देऊन कंपनी प्रतिनिधी आणि युवक युवती यांच्याशी चर्चा करत मार्गदर्शन केले. त्यावेळी निवड झालेल्या युवक युवतींना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देखील देण्यात आले. या रोजगार मेळाव्यात विविध इंडस्ट्रींचे प्रतिनिधी उपलब्ध होते. यांच्यामार्फत मुलाखतीसाठी येणाऱ्या विद्यार्थी आणि सहभागींना इंडस्ट्रीजमधील आवश्यकता, मुलाखत देण्याबाबत मार्गदर्शन तसेच मार्केटमधील गरजा सांगण्यात आल्या. या रोजगार मेळाव्यात विविध पदांसाठी 20 नामांकित कंपनी यात सहभागी झाल्या होत्या. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये मेळाव्यासाठी 970 मुलाखतदारांनी ऑनलाईन नोंदणी केली आणि 378 जणांनी अंतिम निवड करण्यात येऊन तात्काळ नियुक्तीपत्रे देण्यात आली, तर काहींना पुढील इंटरव्ह्यूसाठी चाकण, पुणे, मुंबई व रांजणगाव येथे बोलविण्यात आले आहे. मोहित ढमाले युवा मंचाने घेतलेल्या या नोकरी महोत्सवामुळे अनेक बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार मिळणार असल्याचे मत कृषीरत्न अनिल तात्या मेहेर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. रोजगार मेळाव्याचा प्रचार आणि प्रसार सोशल मीडिया तसेच विद्यापीठ आणि महाविद्यालयातून केला गेला होता. त्यामुळे मोठ्या संख्येने युवकांनी या संधीचा लाभ घेतला. यामध्ये 10वी 12वी पास नापास, डिप्लोमा, डिग्री, Pharmaceutical, ITI, MSc, अभियांत्रिकी, MBA पर्यंत शिक्षण असणाऱ्या विद्यार्थ्यांस संधी होती. नामांकित कंपन्यांमध्ये चांगल्या पगाराची नोकरी मिळणार या हेतूने तालुक्यातून बहुसंख्येने युवक शैक्षणिक कागदपत्रे व बायोडाटा घेऊन रोजगार मेळाव्यात सहभागी झाले होते. या रोजगार मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, संचालक आदिनाथ चव्हाण, उद्योजक जालिंदर पानसरे, वरुण भुजबळ, शिरीष डुंबरे, नितीन ढमाले, मनोज घोंगडे व निलेश तांबे यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले यांनी केले, तर समारंभाचे सूत्रसंचालन लक्ष्मण दातखिळे यांनी केले, तर आभार माजी आमदार बाळासाहेब दांगट यांनी मानले.